आता मागच्या वेळेला मी एक बॅकग्राऊंड म्युझिक हा शब्द वापरला होता, तो मी नुसता इंट्रोड्यूस केला होता. मी त्याच्याबद्दल थोडंसं जास्त सांगतो. काय होतं माहिती आहे, आपण जरी चांगले विचार केले, कारण काय असतं माहिती आहे, शेवटी एक गोष्ट म्हणजे आपण बहिर्मनाने अंतर्मनाने आपण लोकांपर्यंत पोचतो, हा एक विषय कम्युनिकेशनचा झाला. म्हणून कम्युनिकेशन स्किल्समध्ये मी दोन गोष्टी सांगितल्या, म्हणजे एक्सटर्नल स्किल डेव्हलप केलं पाहिजे आणि इंटरनल स्किल आपण डेव्हलप केलं पाहिजे. या दोन्ही स्किल जेव्हा आपण डेव्हलप करतो तेव्हा आपण माणसं जोडतो आणि काय करत नाही, माणसं जोडतो. आणि एकदा माणसं जोडली की तुम्ही म्हणजे तुमचा उत्कर्ष व्हायला वेळ लागत नाही. आता हे जे बहिर्मन आहे ह्याचा अजून एक उपयोग असतो. काय उपयोग असतो तो म्हणजे बहिर्मनामध्ये जे तुम्ही विचार करता, जे उच्चार करतात, जे आचार करतात ते अंतर्मनामध्ये जातात आणि अंतर्मनाकडनं तुम्हाला त्याच्यावर रिस्पॉन्स मिळतो, म्हणजे प्रतिक्रिया मिळत असतात. कारण आपण दोन रीतीने संवाद साधतो आपल्या मनाशी. आपण जेव्हा मनामध्ये बोलतो याला आम्ही Self communication म्हणतो. Self communication म्हणजे आपण आतमध्ये बोलत असतो सतत. तुम्हाला खरं खोटं वाटेल, आपण सतत बोलत असतो, म्हणून मी त्याला नॉईज म्हणतो, कारण त्या बोलण्याला काय अर्थ नसतो म्हणून त्याला नॉईज म्हणायचं. तर आपल्या मनामध्ये सतत नॉईज चालू असतो, म्हणून आपलं डोकं भणभणतं म्हणतात ना. डोकं भणभणतं कधी? बाहेरचा आवाज जर खूप असेल, बाहेर जेव्हा बँड बाजा चालू असतो तेव्हा एक आपलं डोकं त्रास होतो, डोक्याला आपल्याला त्रास होतो. आपण कधी कधी बाहेर सगळं शांत असलं तरी आतून आपण घुसमटलेलो असतो, कारण आतमध्ये आपले जे विचार चाललेले असतात ते आपले निगेटिव्ह विचार चाललेले असतात आणि या निगेटिव्ह विचारामुळेच आपलं डोकं भरमंटं, हा नॉईज आपल्याला त्रास देत असतो. म्हणून आपण जे आतमध्ये कम्युनिकेशन करतो, Self communication त्याला म्हणतात, ते दोन बाजूनी करतो. एक म्हणजे दुसऱ्यांबद्दल करतो आणि एक स्वतःबद्दल करतो, हे लक्षात ठेवा. दुसऱ्यांबद्दल करतो त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल करता ते त्यांच्यापर्यंत पोचतो आणि तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो. आणि जे तुम्ही स्वतःबद्दल करता त्याचा पण रिस्पॉन्स अंतर्मन तुम्हाला देत असतं. तुम्ही जर स्वतःचं म्हटलं की स्वतःचं मला काय भलं होत नाही, माझे वाट लागलेली आहे, माझं आयुष्य काय खलास झालेलं आहे, असं तुम्ही जर बोलायला लागला निगेटिव्ह, तर त्या निगेटिव्हचा अर्थ अंतर्मन घेतं आणि अंतर्मन तुम्हाला प्रतिक्रिया देतो.
म्हणून आपल्या विचारांप्रमाणे आपल्या सगळ्या गोष्टी होत असतात. याला कारण का? कारण हे विचार अंतर्मन ऐकतं आणि अंतर्मन तुम्हाला प्रतिक्रिया देत असतं. म्हणून मगाशी मी जे पुणेरी बाईचं उदाहरण दिलं, तिने विचार केला की माझ्या मुलीला असा असा मिळाला पाहिजे, ते अंतर्मनाने ऐकलं आणि अंतर्मनाने त्याला प्रतिसाद दिला. तुम्ही म्हणणार आम्ही पण करतो, इच्छा करतो, आम्ही इच्छा करतो. काय असतं माहिती आहे, Wishful Thinking आणि positive thinking याच्यामध्ये फरक आहे, हे लक्षात ठेवा. मला कोणी ते विचारलं Wishful Thinking आणि पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये फरक काय? फरक साधा आहे. विशफुल थिंकिंगमध्ये नुसती इच्छा करतो, त्या इच्छेला प्रयत्नाची साथ नसते किंवा विचारांची बैठक नसते, काहीच नसतं, कॉन्फिडन्स नसतो, काय नसतो. Wishful Thinking म्हणजे फक्त विश म्हणजे इच्छा केलेली असते, नुसत्या इच्छा करून जर कामं झालेली असती तर बरोबर नव्हतं. पॉझिटिव्ह विचार म्हणजे काय? सकारात्मक विचार, विचारपूर्वक केलेला विचार, ह्याला सकारात्मक विचार म्हणतात. आणि तो जेव्हा तुम्ही पुन्हा पुन्हा करतो तेव्हा तो खरा सकारात्मक विचार होतो. एकदा करून तो विचार होत नाही. नुसतं कधीतरी विश करणं, इच्छा करणं, याला Wishful Thinking म्हणतात. तो विचार साकार होऊ शकत नाही. म्हणून Wishful Thinking हे एक नुसती इच्छा आहे, पण इच्छेला जेव्हा आपण कल्पना, भावना ह्याची जोड देतो तेव्हा तो विचार पॉझिटिव्ह व्हायला लागतो आणि तो पॉझिटिव्ह विचार अंतर्मनात जाऊन तुम्हाला तो रिस्पॉन्स द्यायला लागतो. म्हणून सकारात्मक विचार आपण जेव्हा करतो म्हणतो तेव्हा त्या सकारात्मकच्या विचाराच्या मागे बैठक असते, ती शंका कुशंकाची नसते. शंका कुशंकाची बैठक असेल तर तो विचार फक्त Wishful Thinking होऊ शकतो. लक्षात, सकारात्मक विचाराला सपोर्ट पाहिजे, आधार पाहिजे. तो आधार पाहिजे कशाचा? तर आपल्या अंतर्मनाचा आधार पाहिजे त्याला. म्हणून मी मगाशी म्हटलं की म्युझिक, आता जेव्हा आपण एखादी गोष्ट विचार करतो किंवा इच्छा करतो आणि त्या विचारांच्या मागे जर आपल्या शंका कुशंका असतील किंवा त्याच्याबरोबर निगेटिव्ह विचार असेल त्याच्या मागे, तर त्याला मी बॅकग्राऊंड म्युझिक न बोलता बॅकग्राऊंड नॉईज म्हणून, कारण तो चांगला नाही आहे. नॉईज कधी चांगला नसतो, म्युझिक हे नेहमी चांगलं असतं, संगीत, बरोबर. मी जेव्हा लॉटरीचं तिकीट काढायला जातो तेव्हा मी एका बाजूने तिकीट काढतो, इच्छा काय, Wishful Thinking काय, कधीतरी लॉटरी लागेल आणि मला मस्त कोट्याधीश मी होईन, हे Wishful Thinking. पण त्याला मागे काय असतं, बॅकग्राऊंड नॉईज काय, कसलं मिळतंय, आमचं नशीब एवढं चांगलं असतं तर आतापर्यंत मी कधीच झालो असतो कोट्याधीश, आमचं नशीबच फुटकं, आमचं सगळं हेच फुटकं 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 फुटकं. हे जे नॉईज मागे चालू झालं ना की ते Wishful Thinking फुकट जातं आणि त्याचं positive thinking होत नाही.
म्हणून हा बॅकग्राऊंड म्युझिक कोण निर्माण करतं? अंतर्मन निर्माण करतं. लक्षात ठेवायचं. का निर्माण करतं? कारण बहिर्मनाला जरी किती वाटलं, बघा मी काय वाक्य बोलतो, बहिर्मनाला किती वाटलं तरी अंतर्मनाला ते पटलं पाहिजे, हे महत्त्वाचं. कारण सद्गुरूंनी सांगितलंय की बहिर्मन आणि अंतर्मन यांचं भावनिक ऐक्य झाल्याशिवाय तुमचा विचार साकार होत नाही. पुन्हा सांगतो, बहिर्मन आणि अंतर्मन यांचं भावनिक ऐक्य झाल्याशिवाय तुमचा विचार आकार घेत नाही. आता ऐक्य म्हणजे काय? मी सांगितलेलं, बहिर्मनाला जे जे वाटतंय ते अंतर्मनाला जर पटलं तर ऐक्य झालं. दोन माणसामध्ये ऐक्य कधी असतं? नवरा बायकोमध्ये ऐक्य कधी असतं? नवरा बोलतो ते बायकोला पटतं किंवा पटवून घेते, तेव्हा त्याच्यामध्ये ऐक्य होतं. तसं अंतर्मनाने पटवून घेतलं पाहिजे किंवा पटलं पाहिजे अंतर्मनाला. बहिर्मन जो काही विचार करेल, जी काही इच्छा करेल, ती जर अंतर्मनाला पटली तर ती इच्छा साकार होऊ शकते. मग ह्याच्यासाठी काय करायचं असतं ते मी पुढे सांगणार आहे. पण मला इथे काय सांगायचं आहे की जेव्हा पटत नाही तेव्हा अंतर्मन मागून बॅकग्राऊंड नॉईज तयार करतं. बॅकग्राऊंड नॉईज म्हणजे नाय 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 म्हणून म्हणतो, तू काय म्हणतोस ना, नाय नाय नाय. आणि जेव्हा त्यांना दोघांना पटतं तेव्हा तो बॅकग्राऊंड म्युझिक तयार करतो. म्हणजे काय, होणार होणार, मिळणार, काहीच काळजी करू नको. असं जे बॅकग्राऊंड म्युझिक, सुंदर संगीत जेव्हा सुरू होतं ना, तेव्हा अंतर्मनाकडनं जेव्हा होतं तेव्हा हा विचार साकार होत असतो. मग आता हे म्युझिक कधी चांगलं होतं आणि कधी वाईट होतं, याला कारण आहे. याला कारण संस्कार. आपल्या अंतर्मनावर जे संस्कार होतो, अंतर्मनाचा जो पॅटर्न आहे तो आपण लहानपणापासून बनवत असतो. आणि अंतर्मनाचा पॅटर्न म्हणजे अंतर्मनाचं माइंड कंडिशनिंग त्याला म्हटलेलं आहे की पॅटर्न बनवता बनवता माइंड कंडिशन होऊन जातं, इतकं कंडिशन होऊन जातं की ते हार्ड होऊन जातं आणि मग त्याच्याप्रमाणेच ते विचार करतं. त्या काय म्हणतात त्याला, आपल्या माइंड कंडिशनप्रमाणेच ते विचार करतं. माइंड कंडिशन होतं म्हणजे काय होतं की आपला एक स्वभाव तयार होतो आणि आपली एक सवय तयार होते. सवय आणि स्वभाव लक्षात ठेवा, सवयी आणि स्वभाव हे अंतर्मनाशी संबंध आहे आणि हे होतात कशामुळे? बहिर्मनामुळे होतात. म्हणून आपण जे संस्कार देत असतो मुलांना किंवा आपल्यावर जे संस्कार होत असतात, हे संस्कार कसे होतात? एक म्हणजे शिक्षणाने, एक म्हणजे शिकवणीने आणि एक म्हणजे अनुभवाने. शिक्षण म्हणजे आपण जी काही इन्फॉर्मेशन घेत असतो, जे काही आपण शिकत असतो बाहेरून, ते सगळं आपल्यावर संस्कार करत असतात. शिकवण म्हणजे काय की आपणच आपल्या मुलांना शिकवत असतो, आपल्या वागणुकीतनं शिकवत असतो, आपल्या बिहेवियरमधनं ही मुलं शिकत असतात. आता परवा 2-3 दिवस असं झालं, मी माझ्या नातवाला सांगितलं की मी 9 वाजता येणार घरी आणि मी आलो 9:30 9:45 10ला.
एकदा दोनदा झाल्यानंतर त्यांनी मला काय सांगितलं, दादा तू खोटं बोलतोस. म्हणजे त्यांनी काय विचार केला, दादा 9 वाजता म्हणतो आणि येतो 10ला. मग आता मी उलटं सुरू केलं, 9ला जरी घरी जाणार असेल तर मी 10 सांगतो, लवकर आले की तो खुश होतो. ह्याला कारण का, तर त्याला लहान मुलांना कळत नसतं की ट्रॅफिक असतो, इथे हे असतं, मीटिंग वाढली, त्यांना काय या गोष्टी कळत नसतं. त्यांना एकच वाटतं की दादा घरी आला पाहिजे बस, त्यांचं एकच डोकं चालतं. मग मी आता विचार केला की मला समजलं की मी खोटा ठरतो त्याच्यापुढे मी खोटा ठरतोय. मग मी त्याला सांगायला सुरुवात केली की मला उशीर होणार आहे, मी लवकर येण्याचा प्रयत्न करतो, मग खुश होतो. आता सांगायचा मुद्दा काय की आपल्या वागणुकीतनं हीच साधी गोष्ट झाली. जो दारू पितो तो पण एक शिकवत असतो आपल्या मुलांना, तू पण आहेस माझ्या मागे, चालू ठेव माझी काय म्हणतात त्याला <laughs> माझी परंपरा तू चालू ठेव, असं सांगत असतो. म्हणजे शेवटी आपण जे करतो ना ते मुलं पाहतात आणि त्याच्यातनं मुलांवर संस्कार होत असतात आपोआप, सांगायला लागत नाही. आई वडील जेव्हा भांडत असतात तेव्हा मुलांवर संस्कार होत असतात, हे लक्षात ठेवायचं. म्हणून आई वडिलांनी कधीच भांडू नये, पण मुलांसमोर तर मुळीच भांडू नये, हे लक्षात ठेवायचं. कारण मग मुलांना संशय निर्माण होतो की हे जर भांडले तर माझं काय होणार, मला कोण मदत करणार, मला कोण, म्हणजे मी आईची बाजू घेऊ की वडिलांची बाजू, त्यांच्या मनात खूप प्रॉब्लेम निर्माण होतात. म्हणून हे सगळे संस्कार जे होतात ना, हे सगळे आपल्या वागणुकीतनं, आपल्या शिकवणीतनं, आपल्या शिक्षणातून आणि अनुभवातनं, तो स्वतःचे अनुभव पण घेत असतो, काय काय चाललंय ते त्या अनुभवातनं तो शिकत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टींना त्याच्यावर संस्कार त्याचे दृढ होत असतात.